आग घरापर्यंत नाही आलेली, आता आगीतच घर सापडलेलं आहे. आणि या सगळ्या आगीमध्ये आपण कधी जळून खाक होऊन जाऊ याचा आपल्याला पत्ताही लागणार नाही. आपण त्या सगळ्या गोष्टींना कायमस्वरूपी एकच बघत राहिलो की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून त्यांनी ते केलं, पण ते सोडून दिलं. पण त्याचा चुकीचा इम्पॅक्ट मात्र पुढच्या पिढीवर झाला की ही राष्ट्रीय प्रतीकं आहेत, ही राष्ट्रीय कर्तव्य आहेत, त्यांना आपण पाहिजे तशा पद्धतीने बोलू शकतो, पाहिजे त्या पद्धतीनं त्यांचा अपमान करू शकतो किंवा त्या सगळ्या राष्ट्रीय प्रतीकांप्रती, राष्ट्रीय कर्तव्यांप्रती आपली एक काही जबाबदारी असते, या सर्व जबाबदाऱ्यांमधून त्यांनी बाहेर काढून टाकलं. आजचा दिवस जसा भागवत जाधव यांच्या स्मृतिदिनाचा 50वा स्मृतिदिन आहे, तशी एक मोठी ब्रेकिंग न्यूज सध्या बाहेर घडते आणि ती ब्रेकिंग न्यूज तुम्हाला सगळ्यांना ठाऊकच आहे, ती म्हणजे आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण. त्या क्षणाला इथे आपण चर्चा करतोय की संविधान की मनुस्मृती. एक प्रकारे आज संविधानावर घाला घालणारं, अधिकृतरित्या मोहर उमटवणारं कृत्य, जे सुप्रीम कोर्टाच्याही निर्णयाला रद्दबातल ठरवणारं कृत्य सत्ताधाऱ्यांनी आपल्या सत्तेच्या माजाच्या जोरावर आज प्रत्यक्षात आणलं. ही गोष्ट नुसती एका बातमीपुरती मर्यादित नाही. जसं मगाशी सरांनी सांगितलं की आग घरापर्यंत नाही आलेली, आता आगीतच घर सापडलेलं आहे. आणि या सगळ्या आगीमध्ये आपण कधी जळून खाक होऊन जाऊ याचा आपल्याला पत्ताही लागणार नाही. ज्या वेळेला प्रश्न उपस्थित राहतो की संविधान की मनुस्मृती, तर हा प्रश्नच गैरलागू आहे. संविधानच गरजेचं आहे. मनुस्मृतीचं आत्ताच्या जगात तेव्हाही काही काम नव्हतं, आत्ताच्या जगातही या मनुस्मृतीचं काहीही काम नाही. तरी आपल्या देशामध्ये मनुस्मृतीला आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीचं एक प्रतिष्ठा मिळवून देण्याचा जो एक नालायकपणा सुरू आहे, त्या नालायकपणा मिळवून देण्याची जी काही एक प्रोसेस सुरू आहे त्याच्यासाठी आपणही कुठे ना कुठे थोडे ना थोडे तरी जबाबदार आहोत. आपली एक वृत्ती असते, काही झालं की इग्नोर करा, काही झालं की सोडून द्या, काय नाही, त्यांना जास्त महत्त्व देऊ नका, महत्त्व जास्त दिलं तर ते वाढतील, महत्त्व जास्त दिलं किंवा त्यांना काही रिॲक्शन दिली तर वाढतील, प्रतिक्रियावादी होऊ नका, रिॲक्शनरी राहू नका. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं फावलं इतकं झालं, इतकं ते फावत गेलं की आता त्यांचा अकराळ विक्राळ स्वरूपाचा अजगर उभा राहिलेला आहे आणि तो काबूत आणण्यासाठी आपल्याला आता एडीचोटीचा जोर लावल्याशिवाय पर्याय नाहीये. ज्या वेळेला पहिल्यांदा मनुस्मृती जाळण्याचं कृत्य केलं गेलं त्यावेळेला फक्त एक बातमी म्हणून जर आपण सोडून दिलं नसतं, त्याच वेळेला त्या विंचवांच्या नांग्या जर ठेचून काढल्या गेल्या असत्या तर त्यांची आज हिंमत झाली नसती.
दलित पॅन्थरच्या काळापासून ते आतापर्यंत सातत्याने जातीयतेचे जे काही जातीय प्रकरणं जी काही घडत आलेली होती, आपण त्या सगळ्या गोष्टींना सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने आपण त्यांना उत्तरं देत आलो. पण समोरची व्यवस्था ही इतक्या ताकदवर पद्धतीने वर आलेली होती की आपण त्याला म्हणावं त्या पद्धतीने तोंड देऊ शकलो नाही. एका गोष्टीचा तरी मी आभार जरूर मानेल. काय असतं, स्टॉकहोम सिंड्रोम नावाचा एक प्रकार असतो. त्याच्यामध्ये शोषक तुम्हाला ज्या वेळेला जखडून ठेवतात तर एका ठराविक कालावधीनंतर तुम्हाला त्या शोषकावरच प्रेम व्हायला लागतं. त्या शोषकांनी जे काही तुमच्यावर अत्याचार केलेले आहेत ते तुम्हाला गोड वाटायला लागतात. तर मधल्या काळामध्ये आपल्या बरोबरही तेच झालेलं होतं. आहे संविधान आहे, काय होत आहेत ना थोडेफार अत्याचार, हे काय लवकर जायचे नाहीत, हे काय लवकर जायचे नाहीत. हे करत करत आपण इतक्या नॉर्मल होण्याच्या प्रोसेसमध्ये आलो की मधल्या 20 ते 30 वर्षांच्या काळामध्ये भारतीय संविधान नावाची काहीतरी गोष्ट आहे आणि तेच आपलं संरक्षक कवच आहे, हेच आपण मुळात विसरून गेलो होतो. आणि खरं तर या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला खूप खूप आभार दिला पाहिजे, कारण त्यांनी ज्या पद्धतीचे खरे रंग दाखवले, मनुस्मृतीचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली, त्याच्यानंतर इथे गप्प बसणाऱ्या माणसाला सुद्धा भारतीय संविधानाचं महत्व कळायला लागलं आणि त्याला कळून चुकलं की बाबा हे संविधान जर गेलं तर उद्या आपल्याला इथे जगण्याची काय खाण्यापिण्याची सुद्धा काही सोय सुतक राहणार नाहीये. तर ही मनुस्मृती कशा पद्धतीने काम करत असते, ही कशा म्हणजे जरी ती आता अधिकृतरित्या नसली पण ती अप्रत्यक्षरित्या कशी काम करत असते, मी तुम्हाला काही उदाहरणांसकट सांगतो. तुषार सर इथे आहेत, कदाचित माझ्या मताशी ते म्हणजे सहमत असतील नसतील, पण एक सर मी एक छोटंसं अनालिसिस मी असंच मांडू इच्छितो. नुकताच आपण 1 जानेवारीला शौर्य दिन साजरा केला. शौर्य दिन साजरा यासाठी करतो की जुलमी पेशवाईला गाडण्याचं सगळ्यात महान काम त्या दिवशी रायनाकच्या सैनिकांनी केलेलं होतं, सिद्धनाकाच्या सैनिकांनी त्या दिवशी केलेलं होतं. त्या दिवशी पेशवाई बुडाली आणि अधिकृतरित्या या देशावर ब्रिटिशांचं राज्य आलं, आपण म्हणूया कंपनीचं सरकार जे होतं ते जाऊन एक राज्य आलं. हळूहळू लोकशाहीकरण जे होतं सरकारचं, व्यवस्थेचं, लोकशाही वारसा देण्याचं जे एक काम होतं ते हळूहळू त्याच्यानंतर या देशामध्ये सुरू झालं. पण थोडक्यात सांगायचा गाभा असा की त्या दिवशी पेशवाई संपली होती. त्यानंतर ह्या पेशवाईचे जे काही मोरखे होते, जे लपून लपून राहिलेले होते, त्यांनी ब्रिटिशांच्या सत्तेमध्ये स्वतःला अगदी ट्रोजन हॉर्स सारखं स्वतःला इन्व्हॉल्व्ह करून घेतलं. मग कोणी कुठे लिपिकाच्या नोकऱ्या, कोणी ऍडमिनिस्ट्रेशनच्या नोकऱ्या, कोणी कारकुनाच्या नोकऱ्या, प्रधानाच्या नोकऱ्या, अशा करत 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 त्यांनी स्वतःला व्यवस्थेमध्ये व्यवस्थित बांधून घेतलं. मग नंतर काळ आला टिळकांचा, त्याच्यानंतर काळ आला युरोपातून शिकून आलेल्या सगळ्या महान लोकांचा. मग गांधीजी होते, नेहरूजी होते, वल्लभभाई पटेल होते आणि अर्थातच आपले बाबासाहेब होते.
हे सगळे आल्यानंतर भारतामध्ये एक लोकशाहीचा नवीन विचार रुजायला सुरुवात झाली. स्वतःचं स्वातंत्र्य, स्वतःचं राज्य आणि स्वतःची लोकशाही. आता ह्या सगळ्या गोष्टींचा जो काही पाया जो भरलेला होता तो गांधीजींनी भरून मग नंतर त्याच्यावर या सर्वांनी आपला कळस चढवायचं काम सुरू केलं होतं. तरी सुद्धा 1948 साली गांधीजींचा खून करण्यात आला. असं नाहीये की ज्या वेळेला गांधीजींचा खून झाला तो पहिलाच अटेम्प्ट होता, त्याच्या आधी 4-5 वेळा तो खून झाला होता, खून करण्याचा त्यांचा प्रयत्नही झालेला होता. मग ती 1936ची घटना असेल किंवा 42ची घटना असेल, पण त्यांचं याच्या आधीही खून करण्याचा प्रयत्न झाला होता. मग 1948 सालीच त्यांचा खुनाचा जो प्रयत्न होता तो दुर्दैवीपणे म्हणा तो यशस्वी झाला आणि गांधीजींची हत्या झाली. तर त्याच्या मागचं एक अनालिसिस सातत्याने माझ्या डोक्यात फिरत राहतं की पेशवाई गेली, त्याच्यानंतर इंग्रजांचं राज्य आलं, या सगळ्यांना तेच वाटत होतं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पुन्हा पेशव्यांच्याच हातात सत्ता जाईल आणि ह्या सर्व लोकांनी मिळून ठरवलं की आता लोकशाही चालेल, इथे पेशवाई चालणार नाही. त्याचा राग धरून ह्या RSSनी आणि ह्या सर्व त्यावेळीच्या सगळ्या सनातन्यांनी गांधीजींची हत्या घडवून आणलेली होती. हेच दुष्कृत्य त्यांनी अनेकांच्याही बाबतीत केलेलं होतं. इथेही त्यांची सत्ता येण्याआधी आधी डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून झाला, डॉक्टर कलबुर्गींचा झाला, गौरी लंकेशचा झाला आणि तिथून जी मालिका सुरू झाली, काय माहिती आता कितीतरी विचारवंत असतील की ज्यांच्या आपल्यापर्यंत त्यांची बातमीही नाही, पण ते कुठे असतील, जिवंत असतील नसतील याची सुद्धा सोयरसुतक आपल्याला नाहीये किंवा त्याची खातरजमा आपल्यापर्यंत होत नाहीये. ह्या लेवलपर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत. तर आपण नेमकं कुठे चाललेलो आहोत, आपण कशा पद्धतीने पाहत आहोत? सिव्हिल सोसायटीचं नाव घेऊन आपल्याला सगळ्यांना 2011 साली ठगलं गेलं एक प्रकारे. त्याच वेळेला ह्या सिव्हिल सोसायटीने म्हणजे इंडिया अगेन्स्ट करप्शन जी त्यावेळेला मोठी मुवमेंट उभी झालेली होती त्याच्यामध्ये सगळ्यांनी अँटी एस्टॅब्लिशमेंटचा राग काढला. पण तो अँटी एस्टॅब्लिशमेंटचा राग काढत असताना त्यांनी, तुम्हाला आठवत असेल सगळ्यांना, असीम त्रिवेदीचं कार्टून होतं की भारतीय संविधानाचं कार्टून काढलेलं आहे, त्याच्यावर लांडगा लघवी करतोय वगैरे सगळं करतोय. पण आपण त्या सगळ्या गोष्टींना कायमस्वरूपी एकच बघत राहिलो की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून त्यांनी ते केलं, पण ते सोडून दिलं. पण त्याचा चुकीचा इम्पॅक्ट मात्र पुढच्या पिढीवर झाला की ही राष्ट्रीय प्रतीकं आहेत, ही राष्ट्रीय कर्तव्य आहेत, त्यांना आपण पाहिजे तशा पद्धतीने बोलू शकतो, पाहिजे त्या पद्धतीनं त्यांचा अपमान करू शकतो किंवा त्या सगळ्या राष्ट्रीय प्रतीकांप्रती, राष्ट्रीय कर्तव्यांप्रती आपली एक काही जबाबदारी असते, या सर्व जबाबदाऱ्यांमधून त्यांनी बाहेर काढून टाकलं. ही मनुस्मृतीची जी काही शिकवण आहे ना, ती सामाजिक पातळीवर, राजकीय पातळीवर ती अशा पद्धतीने आपण बघत आलो. आता तुम्ही ती कितीपर्यंत बघितली असेल आणि मी किती बघतोय याच्यामध्ये आपापल्या दृष्टिकोनाचा फरक आहे. ही सार्वजनिक स्वरूपातल्या मनुस्मृतीची मांडणी, पण आपल्या मनातल्या मनुस्मृतीची मांडणी जी आहे ना, जी जी आपण स्वतः पाळत आलेलो आहोत. आपण म्हणजे आपण इथे बसलेले नाहीत, आपण फार प्रागतिक विचारांचे आहोत, आपण फार पुढारलेल्या विचारांचे आहोत. आपण विधवा पुनर्विवाहाला पण खूप एकदम इझिली ॲक्सेप्ट केलेलं आहे, आपण योनी शुचितेला खूप इझिली ॲक्सेप्ट केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपण करत आलेलो आहोत. पण संपूर्ण एकंदर भारतीय समाजाचा विचार करत असताना आपल्या मनातली मनुस्मृती ही आपण अजूनही काढू शकलेलो नाही आहोत. याचा आधी आपण विचार केला पाहिजे.